मी या ठिकाणी आलोय तर एक गणेश गणपतीचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आलोय. आणि दुसरी गोष्ट, मी या ठिकाणी असंही सांगायला आलो नाही की मुरली अण्णांना निवडून द्या. मग कशासाठी आलो? परवा मी कराडला गेलो होतो आणि कराडमध्ये एका मोठ्या व्यक्तीची माझी भेट झाली. त्यांनी मला काय सांगितलं की महाराष्ट्रामधल्या अठ्ठेचाळीस जागापैकी तीन जागाचा निकाल आत्ताच लागलेला आहे, त्यातली एक जागा पुण्याची आहे. तरी देखील आपण या ठिकाणी जमला आहोत. याचं दुसरं कारण, पुनीत बालनजींना आपण सगळेजण ओळखता. त्यांचा अट्टहास, कुठल्याही गोष्टीमध्ये लक्ष घातलं की नंबर तीन नाही, नंबर दोन नाही, नंबर एकच पाहिजे असा त्यांचा आग्रह असतो, आपल्याला माहिती आहे. आता महाराष्ट्रातल्या ज्या तीन जागा नक्की निवडून येणार आहेत त्यात आपली एक जागा आहे. मग या सर्वांमध्ये नंबर एकची जागा कुठली असावी हे ठरवण्यासाठी पुनीत बालन या ठिकाणी आलेले आहेत. आणि पुण्यातल्या सर्व जे गणपती मंडळाचे कार्यकर्ते आहेत हे पुण्यातले सगळे गटनायक आहेत असं मला वाटतं. आणि आपण एक पुण्यामध्ये इतिहास घडवणार आहोत की महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव मंडळाचा कार्यकर्ता केवळ निवडून नाही आला तर महाराष्ट्रामध्ये एक नंबरच्या मताधिक्याने निवडून आला. ही प्रतिज्ञा करून आपण निवडून आणण्याचे पुढचे पाच दिवस आहेत त्यामध्ये कामाला लागण्यासाठी पुनीत बालनजींनी आपल्याला एकत्र केलं असं मला वाटतं. आणि पुनीत बालनजींची इच्छा आपण पूर्ण कराल असा विश्वास व्यक्त करून या ठिकाणी मी रजा घेतो. वंदे मातरम.